भेटलाय कुठला गाईज? तर चला परत एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. आता आपण आलो लालबागला. तर बघा लालबागचा राजा बघण्यासाठी आलोय, म्हणजे दर्शन घेण्यासाठी आलोय बाप्पाचा. पण इथं गर्दी खूप आहे, स्वरूप आहे आणि मी खूप गर्दी आहे इथं. बघू आता दर्शन भेटतंय कसं ते. काय सो गाईज आता आतमध्ये आलो आता, काय बघू आता दर्शन कसं भेटतंय. गाईज गर्दी बघा, गर्दी बघ, खूप गर्दी आहे गाईज. तर बघू शकता तुम्ही लालबागचा राजा.
हॅलो हॅलो, भाविकां भाविकांनी कृपया लक्ष द्यावे. लालबागच्या राजाच्या विसर्जन मिरवणुकीच्या तयारीसाठी लालबागच्या राजाची चरण स्पर्श रांग आज रात्री बारा वाजता बंद करण्यात येणार आहे.
पब्लिक बघा फक्त भाई गर्दी. गाईज तर आता दर्शन झाला फक्त लालबागचा राजाचा, तो पण मुखदर्शन झाला, प्रॉपर झाला नाही. आता जाऊ चिंतामणीला. तर चला पंधरा मिनिटांत मुखदर्शन भेटला, म्हणजे याच्या ओळखीचा होता स्वरूपच्या म्हणून भेटला दर्शन, मुखदर्शन. नाही तर अजून अजून लाईनीला असतो. तर आम्हाला निघत होतो त्या साईडला, आम्ही आलो उलट्या साईडला.
लिमिटेड चे शैलेंद्र चौरसिया यांचे हार्दिक स्वागत करत आहे.
तर आता मुंबईचा राजा बघू आपण, चला. सो गाईज तर इथं पास काढायला लागते मुंबईचा राजा दर्शन घेण्यासाठी, मुंबईचा राजाचा पास काढायला लागते. तर चला आपण पास काढलाय आता. चला आता इथून लाईन सोडतात, म्हणजे पास दाखवायचा तेव्हाच आतमध्ये एंट्री भेटेल. चला आपण आता एंट्री मारू मस्त की पास काढलाय आपण. गाईज तर आलो आतमध्ये, आता गर्दी बघा, गर्दी तर आहे खूप. अर्धा तास झाला लाईनीला, आत्ताशी दर्शन भेटलाय. गाईज तर आता मस्तपैकी दर्शन घेतला मुंबईच्या राजाचा. गाईज आता आम्ही आलोय तेजुकायच्या राजाला. चला आता दर्शन घेऊ पटकन. आता एक बघा तेजुकायचा राजा. सो गाईज तर तेजुकायच्या राजाला काहीच प्रॉब्लेम नाही झाला, कारण ओळखीचा होता एक, चल एक ओळखीचा होता म्हणून डायरेक्ट आपल्याला दर्शन भेटला. आता बघू कुठं परेलचा राजा आणि तर चिंतामणी, आता बघू कुठं सेटलमेंट होतं तसा दर्शन घेऊ. फायनली आलो चिंतामणीला. तर चला आतमध्ये जाऊन आता लगेच दर्शन घेऊ. गर्दी तर खूप दिसतंय.
काय चिंतामणीला लाईन बघा, बघा बघा कुठे गेली
लाईटच्या इकडून कोणाला आतमध्ये घ्यायचं नाहीये.
चिंतामणी.
शशिकांत हंडे कृपया सगळ्यांना मागे घ्या.
दहा थराचा विश्वविक्रम करण्यासाठी ज्यांनी जिद्दीचे आणि शर्तीचे असे प्रयत्न केले ते आर्यन गोविंदा पथकाचे सर्व गोविंदापटू आणि मुख्य प्रशिक्षक इथे उपस्थित झालेले आहेत. तरी त्या सर्वांचं चिंतामणीच्या मंचाच्या समोर जी आपली मोकळी जागा आहे तिकडनं कृपया.
काय चिंतामणीचा मस्त दर्शन भेटला. आता आलोय काले चौकीचा राजा. काल चौकीच्या राजाचं पण दर्शन भेटला. आता आस्ते आस्ते चाललोय आम्ही परेलला. तर इकडे बघा तुम्ही किती गर्दी आहे. आता रस्त्यात चालतो आस्ते आस्ते, खूप गर्दी आहे. तर गाय झालो परेलच्या राजाला. कुठला परेलच्या राजाचे इथं एक असा राम मंदिर बघू शकतो तुम्ही कशा प्रकारे आहे मंदिर. आज आता आपण आलो परेलचा महाराजा. बघा गर्दी इथे पण. चला बाय कॅमेरा. तर गाईज परेलच्या महाराजाचं पण आता दर्शन भेटला. आणि जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आता बाय बाय.